राहणार मुक्काम रणसिंगवाडी तालुका खाटा जिल्हा जाता पुढ काय रस्त्याचा असा विषय आहे रविकांत रघुनाथ जाधव यांनी आम्हाला गॉड बोलून हा तुम्हाला रस्ता देतो तो चार दिवस रस्ता दिला हे केलं परत अडवलं मारामारी केली आम्ही मोदींनी मागवली मोदीने आमच्या आत्ता रस्ता तहसीलदारांनी दिला आहे दमदार त्याच्या पक्षी पाच फूट राहणं आमचं जास्त निघाले हां तरी त्यांनी मान्य केलं नाही परत दहिवडीला प्रांत मॅडम त्यांच्याकडे त्यांनी अपील केलं आपल्याचा निकाल आमच्यासारखा झाला पहिला निकाल आमच्यासारखा झाला आणि ह्या बाया मॅडमने दोन आदेश रस्ता खुला करा म्हणून सांगितलं हा आणि नंतर पोलिसाचं आम्ही पावती फाडली हां परमिशन काढून आणि त्याच्यानंतर त्याने ह्या मॅडमनी मॅडमने केस ओपन केली हा आणि ते म्हणते आता मोदींनी करा आणि रस्ता काढून घ्या त्यांच्या नाही मिळणार नाही आम्हाला रस्ता मिळाला पाहिजे नरसिंगवाडीचं हे फडतरे कुटुंब त्यांना तहसीलदार वडूजाने खटावे होतो यांचा जो रस्ता आहे रस्त्याचा दारखोंड झालेला आहे आजूबाजूच्या लोकांनी तिथं रस्त्याला जा करायला बंदी केलेली आहे त्यामुळे यांनी तहसीलदार वडूजमध्ये रितसर रस्ता अडथळा क्रमांकाची केस दाखल केली तत्कालीन तहसीलदार किरण चांदळे यांनी यांच्या बाजूने निकाल दिला तो रस्ता खुला करावा म्हणून वाली पार्टी अपिलात गेली प्रांताधिकाऱ्याकडे प्रांताधिकाऱ्याने अपीलाचं अवलोकन केलं त्यांचा अपील भेटाळलं आणि प्रांताधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की यांना रस्ता देण्यात यावा म्हणजे तहसीलदारांचा तत्कालीन आदेश आहे प्रांताधिकाऱ्यांचा आदेश आहे त्याच्यानंतर ती बिंडोक बाई नावा बाई माने नावाची तहसीलदार तिथं आली तिने सांगितलं यांना की तुम्ही पोलीस बंदोबस्तासाठी पैसे भरा या लोकांनी पोलीस बंदोबस्ताचे पैसे भरलेल्याची पावती आहे तिने दोन आदेश पारित केले रस्ता खुला करा म्हणून पण रस्ता खुला करायच्या दिवशी प्रशासकीय यंत्रणा मॅनेज झाली कुठल्या तरी राजकीय पुढाऱ्याच्या दबावाला बळी पडली आणि ऐन टायमाला तिथला अधिकारी म्हणतो की जो आदेश दिलाय प्रांतानं हा आदेश योग्य नाही म्हणजे प्रांताची आणि तहसीलदारांच्या आदेशाची अंमलबजावणी करणं हे अधिकाऱ्याचं काम आहे का त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशन करणं अधिकाऱ्याचं काम आहे आणि त्या अधिकाऱ्याला जो क्रॉस व्हेरिफिकेशन करतोय त्याला पाठीशी घालायचं काम ह्या नालायक बाय माने नावाच्या तहसीलदारांनी केलेला आहे गेल्या एक वर्षापासून यांचा प्रश्न माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सुबोधी वाघमुळे राज्याध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र महासचिव कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या आमचे सध्याचे उमेदवार यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रकांत दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हाताळतो या एक वर्ष मी पाठपुरावा करतो या तर जिल्हाधिकारी जितेंद्र महोदय जितेंद्र तुडी साहेबांनी पाच वेळा फोन त्या बाईला केली आरलीशी मी पाच वेळा फोन त्या बाईला केले मात्र त्या बाईच्या डोळ्यावर कशाची नशा आहे हे समजून येत नाही आम्ही पाठपुरावा करून कंटाळलो म्हणून आजपासून तीन वेळा आम्ही आंदोलन रद्द केलं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं पोलिसांनी मध्यस्थी केली म्हणून तीन वेळा आंदोलन रद्द केलं आज या लोकांची परिस्थिती अशी जाण्या येण्याला रस्ता नाही कोण आजारी पडलं तर उचलून येणारा रस्ता नाही मैत झालं तर बाहेर काढायला रस्ता नाही एवढा दारकोण कोण झालाय पण त्या भिकारपोट बाय माने तिच्या निषेधार्थ रस्ता भेटावा म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आजपासून जनावरांसह आम्ही धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे हे कुटुंब अजूनही जनावरं येत आहेत अजूनही आठ दहा जनावरं येत आहेत त्यांचं कुटुंब येत आहे ती इथं आल्यानंतर आम्ही आरपीआयचे कार्यकर्ते यांच्यासोबत इथंच राहणार आहे ही जनावरं संध्याकाळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सोडली जातील सरायसाठी यांचं राहणं झोपणं हागणं मुतणं सगळं आतमध्ये होईल याच्यात काय जागा पटका झाला तर याची सगळी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील याची नोंद जिल्हा प्रशासनाने घ्यावी हे नम्र निवेदन करतो आपतो जय भीम जय भारत जय शिवराज जय जय